नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ही जयंती लेलिंग चौक या ठिकाणी करण्यात आली. यावेळी केक कापून अण्णाभाऊ साठे यांचा बर्थडे या ठिकाणी साजरे करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक संदीप पाटोळे असतील व यमुनाताई जाधव असतील, तसेच पत्रकार बांधव यांच्या माध्यमातून या ठिकाणी स्मारकाचे अभिवादन करण्यात आले. यावेळी संपूर्ण परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जे कार्यकर्ते होते दिलीप बापूजी जाधव यांचा अंत्यविधी झाला होता, म्हणून दोन वर्षापूर्वी खंडित होता कार्यक्रम. परंतु त्यांच्या मार्गदर्शनाखाली परत दरवर्षीप्रमाणे महाभंडाऱ्याचा लाभ राहील आणि या ठिकाणी माझ्या कार्यक्रमाला माझा समाज बंधू, माझा संपूर्ण अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ, माजी नगरसेवक जे संदीप भाऊ पाटोळे, आमच्याही स्वतः यमुनाबाई जाधव माजी माजी नगरसेवक यांच्यातर्फे जोही या समाजामध्ये कार्यक्रम असतो, माझ्या चळवळीमध्ये, माझ्या सामाजिक क्षेत्रामध्ये माझे पत्रकार मित्र दीपक भाऊ खैरनार झाले, ईश्वर भाऊ जाधव झाले, त्यानंतर माधव अप्पा गवळी झाले, गौतमभाई सोनवणे माझे अध्यक्ष लोक अधिकार समिती यांच्या मार्गदर्शनाखाली मी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी कार्यक्रमाचा लाभ लोक घेत असतो. माझ्या सामाजिक चळवळीमध्ये जोही कार्यक्रम असतो, माझे मोठे बंधू जे संदीप भाऊ पाटोळे, माझ्या चौकातले जे नगरसेवक होते, माजी नगरसेवक आमच्याही सोबत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या समाजाच्या पुढे प्रत्येक कार्यक्रम सामाजिक चळवळीमध्ये मी घेत असतो. दरवर्षीप्रमाणे माझ्या कार्यक्रमात ते स्वतः उपस्थित असतात, त्यांचा लाभलोभ असतो सगळ्या गोष्टीला. आणि माझ्या जो
विषय असा आहे, आपला कार्यक्रम वारंवार होतो.
हो
धुळे जिल्ह्यामध्ये अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक नाहीये.
हा बरोबर.
या संदर्भात फाटीपूल परिसरातील आपण एक ज्येष्ठ नगरसेवक आहात, काय सांगणार, येणाऱ्या काळामध्ये अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक होईल का? हा होईल म्हणजे.
बघा, या ठिकाणी मी भरपूर वर्षापासून महानगरपालिकाला उपोषण केले, मी स्वतः आंदोलन केले, मी स्वतः पत्राचे माझ्या संघटनामार्फत पाठबळ केलेले आहे. पुतळ्याच्या संदर्भात जेही राजकीय लोक आहे ते त्या ठिकाणी जे सामाजिक चळवळीचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सुमार कृतीपूर्ण पुतळा उभा राहणार होता त्या ठिकाणी लविंग चौकात, त्या ठिकाणी जी फॉरेस्टची जागा होती वन विभागाची, ती जागा आम्हाला हवी होती. तर महानगरपालिकेने जी अण्णाभाऊ साठे कॉम्प्लेक्स आहे त्या ठिकाणी जी जागा दिलेली, तर माझी इच्छा अशी आहे का जी फॉरेस्टची वन विभागाची जागा आहे त्या जागाशिवाय मी संघर्ष करणार आहे. मोदी मंत्री यांच्यापर्यंत मी जाणार आहे, माझ्या कागदपत्रांचा पाठपुरावा मी करणार आहे. माझी नगरसेवक संदीप भाऊ पाटोळे झाले, माझे पत्रकार संघ झाले, माझी आई झाली यमुनाबाई जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः मुंबई येथील मोदी यांच्या मंत्री लेवलला मी स्वतः कागदपत्र घेऊन माझ्या संघटनामार्फत, लोक अधिकार समितीमार्फत मी स्वतः त्या ठिकाणी संघर्ष करणार आहे. या ठिकाणी माझ्या मातंग समाजाच्या वतीने, माझ्या बहुजन समाजाच्या वतीने मी जेही माझ्या कार्यक्रमाला सगळे माझे बंधू समाज समाज आलेला आहे त्यांचा मी जाहीर जाहीर अभिनंदन करतो. आणि माझं एवढा वर्ष नंतर पुढच्या वर्षी माझं शंभर टक्के माझ्या पुतळ्या संदर्भात मी वरती वरच्या जे मंत्री बसलेले आहे त्यांच्यापर्यंत मी सगळ्या गोष्टी माझे दीपक भाऊ करणार आहे. त्यांनी मला मार्गदर्शन दिलेले आहे का आता माझ्यातर्फे तुम्हाला मी सगळ्या गोष्टीला पुतळ्यासाठी पाठबळ करणार.
सामाजिक कार्यकर्ते विनोद जाधव यांच्या माध्यमातून भोजन भंडारा व विविध कार्यक्रम आज या ठिकाणी धुळ्यामध्ये घेण्यात आले. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.